स्पेशल आहे हे कोळंबी. त्याला आता आम्ही जरा हळद वगैरे लावून ठेवलेली आहे. आणि हे आहे हलवा. हलवा आहे महाग, पण तो खायचाच असतो ना, म्हणून ह्याला हळद मीठ सगळं लावून ठेवलेलं आहे. आणि आता कढई तापलेली आहे, तर कढईमध्ये जाईल तेल. हे आहे वाटण, याच्यामध्ये कांदा, हे खोबऱ्याचं वाटण आहे, हे कांदा आहे, लसूण, याची फोडणी आणि हे सगळं वाटण आहे याच्यामध्ये. जे आता ही कोळंबी आता बनवणार आहे, ही कोळंबी तुम्ही त्यात बटाटा बटाटा पण टाकू शकता किंवा असंही बनवू शकता, पण आम्ही त्यात बटाटा नाही टाकणार, ते असेच आम्ही बनवतोय. आणि मी खास आलेली आहे दिव्यावरून, मला आमंत्रण केलेलं आहे कोळंबीसाठी. बघा माझ्या हातची कोळंबी कशी लागते. आणि
काय माहिती यांना कशाला पाहिजे ते.
हे 2 चमच तेल, 2 चमच टाकते तेल. आता हे बनवायला आमच्या खास वहिनी मोठ्या येत आहेत, कारण की मला जास्त रेसिपी येतच नाही बनवायला, म्हणून मी त्यांना बनवते.
कांदा टाका, कांदा टाका.
पाठीवर. आता कढईत गेलाय कांदा.
व्यवस्थित आलं पाहिजे.
हा कांदा थोडासा लाल होईपर्यंत त्याला आपण त्याला परतवत राहायचं.
दोन मोठे दोन मोठे कांदे घेतले.
2 मोठे कांदे आहेत, त्यात कढीपत्ता, त्याला थोडंसं लाल होऊ द्या, तो ब्राऊन झाला पाहिजे. थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण त्याला थोडंसं परतवत राहिलं पाहिजे. हे आहेत वाटण, हा आहे खोबरं, ओलं खोबऱ्याचं वाटण.
ओलं खोबरं. गॅस गॅस चालू करा.
याच्यात आपण सुकं खोबरं वापरलेलं नाही आहे, ओलं खोबरं आहे. आणि ओलं खोबऱ्याचं वाटण हे याच्यासाठी चांगलंच असतं, त्याच्याने कालवण छान होतं.
अर्धी वाटी नारळ.
आणि अर्धी वाटी नारळ आहे याच्यामध्ये.
त्याच्यात लिंबू टाकले दोघांना.
आणि जी कोळंबी आहे ही छान लागते ओल्या वाटणामध्ये.
फ्राय करणार फ्राय करणार.
आणि हे फ्राय करण्यासाठी आहे हलवा.
हलवा.
त्याच्यामध्ये आता आपण ॲड करतोय हलव्यामध्ये, आता ॲड करायचं आहे मसाला. मसाला हा गेला आहे मसाला. हा हलव्यामध्ये मसाला ॲड केलाय, तुम्ही बघू शकता.
टाकली असतील त्याच्यात हळद? टाकली मी, पण आता तुम्हाला घालू
हलवा, थोडासा मसाला, त्यात लिंबू,
हळद. मीठ टाकले?
थोडं लिंबू ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. आणि लिंबूनी मच्छीचा वास ना असा चांगला येतो, म्हणजे वशाट असा वास येत नाही.
नंतर वाटणात टाकायला लागलं ना मग हा दोन्हीमध्ये टाक. थोडंसं टाकून, कारण का मी पण बघून अर्धा मुर्दा छान ए जा तिकडं.
मम्मी सोनू मावशी ती काय करते?
आणि थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ तुम्ही घेऊ शकता. कोणाला खारट आवडतं, आमच्या घरामध्ये सहसासहजी खारटच आवडतं, तरी पण वरून मीठ लावणार. आता याला फ्राय करायला
कांदा एक साईडला कांदा हलवा.
आता हे बघा, ह्याचा कलर थोडासा ब्राऊन होत आलेला आहे. तोपर्यंत आपण या मच्छीची तयारी करत आहे. हे बघा, हे असं मॅरिनेट करून ठेवले, ते पूर्ण आतमध्ये गेले पाहिजे ह्याच्यामध्ये. आता मी गॅसवरती तवा ठेवत आहे. आता इथे गॅसवर तवा,
एक प्लेट देते. हे घ्या. दादा, व्यवस्थित करा, नाही तर ह्याने परत बसेल माझ्याकडे.
आता 2 लसणीच्या पाकळ्या काय नाही,
थोडा कढीपत्ता, थोडा कढीपत्ता.
फिश. हे बघा, आता हे जरा ब्राऊन होत आलेलं आहे. हे आता मी ह्या लसणीच्या पाकळ्या घेते, पहिला जरा आता टेचते. ह्या अशा जाड्या मोठ्या टेचून घेतल्या ना की जरा मच्छीला वास चांगला येतो याचा. हे बघा, ह्या 4 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या आपण तेल टाकून त्याला जरा हा काढतो,
आयुष्य वर रवा आहे जरा काढून देतेस रवा त्या डब्यात आहे. थांबा, वरच्या डब्यात हे घ्या.
थोडंसं तेल टाकू आपण, म्हणजे मच्छीला याचा वास येईल चांगला, मच्छी चांगली लागेल.
तोंड पण दाखव ना आत्तूचं. हा? आत्तूचं दाखव, आमच्या दोन्हीचं नको दाखव.
बोलतो पेरी पेरी बनवतो. तरी पण
किंवा तुम्ही असं कढीपत्ताही टाकू शकता. तसं मच्छीला वशाट वास लागत नाही.
इकडे दाखव आता.
हे बघा, आता इथे मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटोला जरा
तुझ्या खायचं.
गळेपर्यंत तरी त्याला थोडंसं मीठ टाकायचं याच्यामध्ये, म्हणजे कसा टोमॅटो ना चांगला मॅश होतो याच्यामध्ये. हा जरा मॅश होण्यासाठी मी ह्याला जरा असं थोडा वेळ ठेवते असं. तोपर्यंत मी मच्छी नाही रवा. हे बघा, हे असं जरा ह्याला ना थोडंसं करपून द्यायचं, म्हणजे याचा वास ना जरा मच्छीला लागतो.
हे राहील तो काढून ठेवा. नाही काढून ठेवा.
तोपर्यंत
हे नंतर ते आमच्याकडे जास्त बनवलं.
हे जे याच्यामध्ये टोमॅटो टाकलेलं आहे ते टोमॅटो जरा बघा कसा विरघळतोय
छोटासा केला, लई बारीक आहे. छोटासा आहे. बारीक आहे.
असं.
तिकडे दाखव
हे बघा, आता मी ह्याच्यामध्ये रवा आणि बेसन हे दोन्ही ॲड केलेलं आहे, रवा आणि बेसन. थोडंसं फॅन कमी करते. आणि आपली लसूण ही आता करपली आहे थोडी, म्हणजे मच्छीला. हे बघा, आता हे असं लावून घेते. तुम्ही याच्यात तांदळाचं पीठ पण घेऊ शकता आणि तांदळाच्या पिठाने पण छान होते मच्छी. हे आता असं ॲड केलेलं आहे. आता इकडे बघा, याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमच हळद गेली याच्यामध्ये. आणि आता हा जातोय जे वाटण आपण केलेलं खोबऱ्याचं, ओल्या खोबऱ्याचं वाटण,
थोडंसं
थोडंसं मी काढून ठेवते.
आपलं पण.
हे बघा, याचा कलर बघा आता कसा होतोय, चेंज होतोय. थोडंसं भाजून घेतलं पाहिजे. हे दुसरं वाटण आहे, कांदा, लसूण, अद्रक याचं वाटण. म्हणजे दोन्ही वाटण वेगवेगळे करून घेतलेलं आहे. त्याला जरासं चांगलं तेल सुटेपर्यंत याला आपण असंच ठेवूया. तोपर्यंत मी इकडे फ्राय करून घेते. हे आता मी लाल मसाला टाकलेला आहे, 1.5 चमचा लाल मसाला. ह्याला जरा असं तेल सुटेपर्यंत आपण हलवत राहूया थोडंसं, म्हणजे ह्याला तेल सुटेल. लगेच तुम्ही टाकू नका, नाहीतर ते कच्चा कच्चा मसाला राहून जातो.
गॅस बारीक करायला लागेल.
थोडा वेळ आपण गॅस जरासं कमी करूस आणि आता याच्यावर झाकण ठेवू, तोपर्यंत ते वाफेवर. हे बघा, थोडंसं बस ना, थोडंसं तेल.
बस बस, सुटेल सुटेल.
आता थोडंसं याला त्याला तेल सुटेपर्यंत झाकण ठेवलेलं आहे
5 ते 10 मिनिटं, 5 ते 10 मिनिटं टाईम सांगा.
5 ते 10 मिनटं. म्हणजे तेल सुटलं की आपला मसाला रेडी पूर्ण. तोपर्यंत मी ह्या मच्छीचं जरा मच्छीला हे बघा, हे अशी पूर्ण पसरून घेते मच्छी. हे अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. हे असे डीप फ्राय झाले पाहिजे. थोडासा गॅस मी जरा स्लो फास्ट करते.
हे आपलं झालेलं आहे. आज संडे असल्यामुळे मच्छी पण भेटत नाही जास्त आणि पाऊस आहे, त्यामुळे आम्ही जाऊन लांबून आणलेले आहेत. तरी आम्हाला 500 रुपयाला पडल्या मच्छी, कारण की ही तर तुम्हाला माहिती आहे, हे तर खूपच महाग असतात, तरी पण आम्ही आणले हे. आता बघा ह्याला थोडंसं कडेकडेनी तेल सुटत आलेले आहे, कडेनी तेल सुटलंय. जर हा मसाला जर तुम्ही चांगला आपण जर ह्या मसाला हे केला, शिजवला, मग तो खाताना हे नाही लागत, असं कच्चा कच्चा मसाला मसाला नाही लागणार.
दादा नंतर डबा काम नसेल तर फोन पण दाखवायचं, नाही तर बापस कसं फोन बरोबर काय बोलते. त्या दिवशी पप्पानी कसे इकडे काढलेले मामा काकीला.
थोडंसं तेल ॲड करते मच्छीमध्ये.
ते कुरमुरे फोडू नका, भजीच बनवा काय बनवायचे.
आणि आता ह्याला या फोकच्या साहाय्याने जरासं
कॅमेरामॅन बदल
पलटी करते.
तो नवा बल.
बघू, तुम्ही बघू शकता
काय बोलते?
हे दोन्ही साईडला असं परतून घेते, म्हणजे तेल दोन्ही साईडला लागेल. नाहीतर मग मच्छी कसं आतमध्ये अशी कच्ची कच्ची राहून जाते.
एकदा झाकण काढून हलवा.
हे बघा, मी अशा बघते, थांबा जरा, एक साईडला जाते ना.
हलवा.
गॅस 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 गेला गॅस.
हळूहळू कमी करा, थोडासा कमी करते.
तवा ठेवला, झाकण ठेवा.
हे बघा, आता कलर पण चेंज झालेला आहे. तोपर्यंत आपण कोथिंबीर कापून घेऊया. याचं पण जरा कमी करते.
थोडीशी कोथिंबीर कापते.
चिकन मसाला
त्याच्यात बघा
देऊ काढून.
ह्या बॉक्स, हा बघा बॉक्स, एवढा एवढा टाका.
एक छोटा चमच बोला.
आता मी याच्यामध्ये 1 चमच चिकन मसाला टाकते. हा बघा, थोडासा चिकन मसाला.
सगळं भाजून झाकण ठेवायचं.
आता मी जरासं हलवते त्याला आणि पुन्हा एकदा झाकण ठेवते, म्हणजे आपला मसाला प्रॉपर रेडी.
रात्र टाका कोळंबी आणि थोडा वेळ झाका. थोडी ठेवा, थोडी काय पोरांना थोडी.
आता मी कोथिंबीर बारीक करते.
पाणी ठेवायचं आंघोळी.
कोथिंबीर त्याच्यात थोडंसं तेल थोडंसं ॲड करते, कारण ती कोरडी कोरडी नको लागायला. आता त्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकूया थोडी. कोथिंबीर ॲड केले. आता त्याच्यामध्ये आपण कोळंबी टाकू. ही बघा, ही गार्निश केलेली कोळंबी. तर हिला परत तिच्यावर झाकण ठेवू. तिखट नाही होणार.
आता नाही कलर येणार, नंतर कलर आल्यावर झाकण ठेवा, तेव्हा कलर येईल.
आता थोडंसं हिला झाकण ठेवते, 15 मिनटं जरा वाफेवर होऊन द्यायची. आणि आता मी मच्छीकडे जात आहे. आपली मच्छी फ्राय थोडंसं वाढवते गॅस. हे बघा, तुम्ही बघू शकता ही दोन्ही बाजूने व्यवस्थित शिजलेली आहे. मी आता हिला थोडासा टाइम लागेल फ्राय होण्यासाठी, तोपर्यंत मी जरा भेलची तयारी करते. आणि आमच्या घरात लहान मुलं आहेत आणि बाहेर पाऊस पण छान आहे, त्यामुळे मी आज भेल बनवणार आहे. चला बाहेर आपण बघूया भेलसाठी काय काय लागतं ते. चला तोपर्यंत ह्यांना असंच ठेवू शिजण्यासाठी, आणि जास्त पलटत राहिलं तर मग ते व्यवस्थित शिजणार नाही. तोपर्यंत ह्यांना शिजू द्या. आणि एक वेळेला ह्याला जर आपण बघू, हे बघा छान असं वाफेवर होतंय. अजून थोडा वेळ वाफेवर, पण जरा बघूया मीठ कमी जास्त, मीठ नाहीच आहे, थोडंसं आपण टाकूया मीठ.
दादाला बोलवतो.
हे बघा एक चमच थोडंसं अर्ध आहे,
दादा आपलं काकी बोलत. काय?
मीठ टाकले, थोडंसं हलवून घेते. तोपर्यंत मी झाकण ठेवते.
मच्छी फ्राय करायचं कसं करायचं?
थांबा थोडं, पाणी टाकू.
टाकते.
कोळंबी तर आहे.
हे आता मी एक पातेलं, म्हणजे छोटं पातेलं आहे, हे भरून पाणी टाकते. हे बघा, जसे आपल्याकडे माणसं असतील त्याप्रमाणे आपण करू शकतो. तुमच्याकडे माणसं किती आहेत? आता आमच्याकडे संडे असल्यामुळे आमच्याकडे माणसं जास्त आहेत घरी, म्हणून आम्ही जास्त पाणी टाकले. हे थोडंसं मसाला, आपण जो राहतो ना मसाला, ते मसाल्याचं पाणी. आता ही आहे गावची उसरी, तुम्हाला माहितीच असेल आंब्याची उसरी. ही गावची उसरी, कोकमपेक्षा उसरी चांगली लागते, म्हणून हे दोन फक्त, नाही तर जास्त आंबट होईल, त्यामुळे उसरी ॲड केला. आता ह्याला जरासं उकळी येईपर्यंत झाकण ठेवते.
बोला, आंबे सुकून.
उसरीची रेसिपी सांगा.
उसरी तर तुम्हाला माहिती आहे कशाची बनते. आपले आंबे असतात कच्चे, त्याला कापून हळद मीठ लावायची आणि जरा उन्हामध्ये ठेवायचं, म्हणजे ती कशी आपल्याला पावसाळी उपयोगी पडते. कोकम नसतं आपल्याकडं, त्याऐवजी आपण ती वापरू शकतो. म्हणून मी याच्यामध्ये टाकलेली आहे आणि ह्याच्यात आंबटपणा येईल थोडाफार याच्यामध्ये. आणि याला आता झाकण लावलंय तर 20 मिनटं जरा त्याला थोडंसं कमी होईपर्यंत त्याला धीमी गॅसवर ठेवते, म्हणजे कसं ते जरा कमी कमी होईल. आता मी मच्छीकडे आले. मच्छी आपली बघूया कशी फ्राय झाले, कुठपर्यंत फ्राय झाले. तर आपली मच्छी पण होत आलेली आहे.
हे व्हिडिओमध्ये काढलं तर येईल का? दुसऱ्या कोणाच्या व्हिडिओ म्हणजे फोनमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड केल्यावर पप्पा टाकतात, कारण का आता ते भरपूर रेसिपी करणार, मग तीच कशी येणार हे सगळं झाल्याशिवाय.
आणि त्यामुळे उद्या भेटूया.
ही अशी चारी बाजूनी याला जरा असं फ्राय होऊन द्या,
अजून जिथे थांबवतो तिथे बोलू बोलतो.
म्हणजे दादा कच्चेपणा राहणार नाही. हे बंद केलेस काय?
चालू आहे. म्हणजे सांगा.
आणि ही आहे त्या आमच्या घरात जे लहान मुली आहेत त्या तिखट खात नाही आहेत, त्यांच्यासाठी ती जरासं ही मी कोळंबी काढून ठेवलेली आहे, तिला जरा हळद लावते, कारण लहान मुलांना कसं थोडंसं पौष्टिक पण पाहिजे असतं आणि तिखट पण नको आहे, त्यामुळे आम्ही जरा हे वेगळं बनवते लहान मुलींसाठी.
आपला मसाला.
कालवण बनवायचं आहे ना. हे बघा, हे मी जरा असं मॅरिनेट करून ठेवते, म्हणजे हे हळद वगैरे याचा वशटपणा निघून जाईल. हे जरा मी साईडला ठेवते आणि त्याच्यासाठी मी त्यांना बटाटे घेतलेले आहेत.
हम्म.
कारण मुली कधी कधी हे खाणार तर कधी बटाटा खाणार, म्हणून त्या थोडासा बटाटा ॲड करणार आहे. तर आपण जरा साईडला ठेवू दोन्ही. आणि हा त्यांच्यासाठी मसाला काढलेला आहे.
व्हेजसाठी कांदा देऊ का कापून?
हां, आणि हा असं कापून ठेवलेलं आहे, हे करून ठेवलं आहे. हे थोडंसं वाटण, कारण ते मग नुसतंच आपण असं केलं तर ते पाण्या पाण्यासारखं होणार, म्हणून त्यासाठी थोडंसं वाटण, अर्धा कांदा आणि थोडासा टोमॅटो.
आणि का ते
आता जरासं मी किचन आवरते, म्हणजे कसं मच्छी तर होतच आलेली आहे. थोडंसं हे आवरून घेते, म्हणजे आपला प्लॅटफॉर्म पण आता चांगला दिसला पाहिजे. हे काय रे आयु, हे असं एकदम क्लीन केले मी. थोडंसं मच्छीकडे जाते.
एक हाताने बटाटा लावतात, एक हाताने तो बटाटा लाव.
सगळा टाकू सगळा. ह्याच्यात टाकायचा बटाटा. पोरींसाठी पण ठेवा नंतर.
मी दिसत नाही ना.
दे. हम्म.
आता मी असे 2-3 बटाटे टाकते, म्हणजे कोणाला बटाटा आवडत असेल तर तो बटाटा खातील. ते 2-3 जरासे बटाट्याचे काप घालून बटाट्याची पण चांगली चव लागते. नाही, बटाट्याची पण चांगली चव लागते. हे बघा, मी आता जसं झाकण ठेवते तर त्याला कड येतंय.
ऑफ करू.
येते काय ही आता मच्छी पूर्ण झाले.
दुसऱ्या मोबाईल मध्ये व्हिडिओ करणार भेटते.
हे बघा, तुम्ही बघू शकता मच्छी आता पूर्णपणे हे शिजलेली आहे. हा हलवा हा खूप छान लागतो खायला. आणि बघितलं तर मच्छी भेटतच नाही कुठे. पाऊस असल्यामुळे मच्छी भेटत नाही बाजारामध्ये.
आता इकडे बघा, असं कड आलेला आहे ह्याला आणि असं तेल सुटलेलं आहे बाजूने आणि छानसा असा कलर सुद्धा आलेला आहे मच्छीला. आता इथे आपण थोडंसं त्यांना वर खाली करून घेते. हे बघा, हे असं वर खाली करून घेते जरा मच्छी.
हॅलो. हा बोल बोल. कोण?
थोडीशी वर खाली करून घेते.
ए रोशनी.
ही आता मच्छी पूर्ण झालेली आहे. मी आता गॅस बंद करते. आता हिला जरा अशीच ठेवते आणि झाकण नाही ठेवायचं लगेच.
नको.
थोडंसं तिला या पॅनमध्येच ठेवून देते.
अरे बरं
म्हणजे कसं, आपण झाकण ठेवलं का ती पूर्ण नरम होऊन जाते, म्हणून तिला झाकण नाही ठेवत.
जा रे इधर.
ती अशी कुरकुरीतच लागली पाहिजे अशी.
याला
तिला मी असंच ठेवते. ही आपली झालेली रेडी.
थांब थांब, साबणाने
आणि हे बघा, जे आपण रस्सा बनवलेला कोळंबीचा, तर असा मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे. हिला हे असंच ठेवते, हाय हाय याच्या मोडवरती ठेवते.
बस
ह्याला
हा,
कमी, हां, थोडंसं कमी करते. आता हिला कड येऊ द्या चांगला, तोपर्यंत आम्ही चला भेल बनवूया आपण. थोडंसं झाकण ठेवते. चला या. मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं की आम्हाला भेल बनवायची आहे. आमच्या घरामध्ये सगळी छोटी छोटी मुलं आलेली आहेत आणि बाहेर पाऊस आहे, तर आपण चला जरा भेलचा बेत बनवूया.
आता तिला गाडी कर. ती करते काय?
या. हे आहे भेल.
हे आता भेट बनवणार
पकड हा आपल्या तिकडं कोल्हापूर सातारा गाडी पकड.
ही भेल, आता मी भेल बनवत आहे
ए.
वाली.
त्या टोपामध्ये. हा बाबू, जरा पुसायला आणले टोप.
इथं काय पुसायला आहे?
कट कर, कट कर, कट कर.